इंग्रजांविरुद्ध एक मोठा लढा उभारणारे महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा राज्याभिषेक दिन सोहळा सोमवारी दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस वाफगाव राजगुरुनगर तालुका खेड येथील होळकर किल्ल्यात साजरा झाला. या सोहळ्यास भारतीय लष्करातील काही ज्येष्ठ अधिकारी व संपूर्ण देशातून अनेक ऐतिहासिक घराण्यांचे वंशज, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, संघटनांचे पदाधिकारी व नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. धनगरी बांधवांच्या पारंपरिक नृत्य आणि वाद्यांच्या गजरात पालखीची मिरवणूक निघाली. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला धनगरी बांधवांचे नृत्यही संपूर्णपणे पाहायला भेटेल. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओही शेवटपर्यंत नक्की पहा.
छत्रपती शिवाजी महाराज की, महाराजा यशवंतराव होळकरांचा, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा.
पालखीची मिरवणूक किल्ल्याच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर याच प्रवेशद्वारावरती हे राजे मंडळी सर्वजण ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी या किल्ल्याच्या दरवाजावरती गेलेले आहे.
हे आहेत श्री भूषणसिंह राजे होळकर, इंदोर होळकर राजघराण्याचे तेरावे वंशज. यांच्या हस्ते या किल्ल्यावरील झेंडा फडकवण्याचं काम दरवर्षी होत असते. तर झेंडा फडकून आल्यानंतर भूषणसिंह राजे हे राज्याभिषेकासाठी व्यासपीठाकडे आता निघणार आहेत. हीच ती पालखी होय. ही पालखी वाफगावच्या मेन बाजारपेठेमधून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढून किल्ल्याच्या आतमधील परिसरामध्येही मोठ्या उत्साहामध्ये या पालखीसमोर आपले धनगरी बांधव आपले नृत्य सादर करीत असतात आणि ह्या पालखीची मिरवणूक काढून ते किल्ल्याच्या आतमध्येपर्यंत घेऊन येत असतात. महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक हा होळकर परिवार व दुर्गसंवर्धकांच्या हस्ते यावेळी करण्यात येणार आहे. तसेच ऐतिहासिक वंशजांच्या हस्ते या ठिकाणी तळी भंडार देखील होणार आहे. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी वाफगाव येथे हा भव्य भुईकोट किल्ला उभारला. होळकर राजघराण्यातील अनेकांचे वास्तव्य विविध कालखंडात याच किल्ल्यामध्ये राहिले आहे.
स्पर्शः. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
तर मंडळींनो, अशा पद्धतीने महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय मल्हार.